नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 55% सह 3 महिन्याची थकबाकी मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. नुकतेच काही दिवसापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. ही महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आली. केंद्रातील सरकारने याबाबत निर्णय मार्च महिन्यात घेतला असून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा देण्यात आली आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर आता देशातील विविध राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांसुद्धा महागाई भत्ता वाढविला जातोय. अशातच आता हरियाणा सरकारने तिथे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. आता हरियाणा सरकारने तिथे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% 55% एवढा केला आहे. हरियाणा राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबत निर्णय घेतला असून ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 25 पासून लागू करण्यात आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असून या पगारासोबत त्यांना महागाई भत्ता फरक सुद्धा मिळणार आहे. संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी, फरवरी आणि मार्च या 3 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे हरियाणा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून या निर्णयाचे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की याआधी गुजरात राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढविण्यात आला. गुजरात राज्यातील 6वा वेतन आयोग आणि 7वा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अनुक्रमे 6% आणि 2% वाढविला आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की महागाई भत्ता वाढ जानेवारी 25 पासून लागू करण्यात आली, म्हणजे या कर्मचाऱ्यांना सुद्धा 3 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. फक्त गुजरात नाही तर देशातील उत्तर प्रदेश राज्यातील कर्मचारी भत्ता सुद्धा जानेवारी 25 पासून 53% 55% एवढा करण्यात आला असून संबंधित निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राजस्थानमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 53% 55% करण्यात आला असून ही वाढ जानेवारी 25 पासून प्रभावी राहणार आहे. एकंदरीत देशातील विविध राज्याच्या माध्यमातून तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यामुळेच महाराष्ट्र राज्यातील राज्य शासकीय सेवेतील कर्मचारी देखील महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहे. दरम्यान राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार असल्याची बातमी समोर येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.